आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
बॅलेट पेपरवर मतदान होणार आहे, होणार असेल तर मी राजीनामा देऊ का? सगळ्यांनी हात वर करून सांगा. आणि मग त्या ठिकाणी तुम्हा 1400 लोकांचं अफिडेव्हिट नोटरीला बोलवा, तुमच्या गावामध्ये बसून तुम्ही सगळेजण, सरपंच कुठे गेले सरपंच, तुम्ही सगळेजण बसून ते करून घ्या. गावोगावचे ठराव <clears throat> जवळजवळ 80% आलेले आहेत, 10-20% राहिले असतील, ते आपण ठराव घेऊ. निवडणूक आयोगाकडं बॅलेटवरती निवडणूक घेण्याच्या अटीवरती मी राजीनामा द्यायला तयार आहे. आणि असा काय निवडणूक आयोग आहे की देशातली एक निवडणूक बॅलेटवर घेऊ शकत नाही? अडचण काय? तुम्ही गडचिरोलीत निवडणुका घेता, काश्मीरमध्ये निवडणूक घेता, एक पोटनिवडणूक घ्यायला तुम्हाला अडचण काय? आणि आम्ही हे विचारणार आहोत, नाही निवडणूक आयोगानं ऐकलं तर आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये, पवारसाहेब त्या ठिकाणी मार्गदर्शन करतील, आपण सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ, हा लढा उभा करू. अनेक काल बीजी कोळसे पाटील साहेब येऊन गेले, अनेक वेगवेगळ्या राज्याचे मुख्य न्यायाधीश रिटायर्ड, त्यांचे एक टीम आहे, जवळजवळ 60-70 रिटायर्ड अधिकारी आहेत आणि त्यांनी फोन केला होता, आम्ही सगळे मिळून या ठिकाणी येतोय. म्हणजे अनेक समाजसेवक आहेत, रवीश कुमार सारखा पत्रकारानं फोन केला की मला त्या मारकडवाडी गावाला भेट द्यायची आहे, आंदोलनाला सुरुवात करायची आहे. राहुलजींनी परवा लोक पाठवले होते आणि इथली माती ते त्या ठिकाणी घेऊन गेले. ही बंडाची स्फूर्तीची, ही लोकशाहीची, <coughs> लोकशाही वाचवण्यासाठीची ही माती त्या महात्मा गांधींच्या चरणावरती अर्पण करायची आहे. आणि मग मला या माध्यमातून सांगायचं आहे, साहेब, आपण अनेक चढउतार आयुष्यामध्ये पाहिलेले आहेत, अनेक आंदोलनं यशस्वी केलेले आहेत. हे आंदोलन लोक या ठिकाणी ही लोकशाही संपून जाईल, अनागोंदी आणि इमर्जन्सी या देशामध्ये राज्यामध्ये लागू होईल. हे छोटी राज्ये सोडतात आणि मोठी राज्य आपल्याकडे घेतात. आणि असे कितीतरी साहेब चेहरे, काल त्यांना मला चेहरा सुद्धा दाखवू वाटत नव्हता विधानभवनामध्ये, त्यांचं त्यांनाच आश्चर्य झालंय कसं निवडून आलो. आणि प्रत्येक जण आपल्या जिल्ह्यातला मला म्हणतोय आता गपा की, आता कशाला, आता झालंय की, आता काय करायचंय, तुम्ही निवडून आलाय की.
परंतु माझ्यासाठी ही आमदारकी मौल्यवान नाही, या देशाची लोकशाही मौल्यवान आहे. कुणी पडेल, येऊ द्या जाऊ द्या. काय उत्तम जानकर या तालुक्याला समजा अजून 4000 मतं साहेब ट्रान्सफर चौपटीनं होतंय. म्हणजे एक मत बीजेपीला पोल झालं की दुसरं ट्रान्सफर होतंय. लोकसभेला 64,000 मतं त्यांना 20 कोटी रुपये खर्च करून पडली होती. आणि ह्या बाजारामध्ये मोदीला आणलं होतं, बाजारामध्ये आणलं होतं का नाही? गुरुवारचा बाजार होता, बाजारात आणलं का नाही? माळशिरस बाजूच्या गावात, बाजूच्या गावात मोदीनं आणलं होतं त्यावेळेला 64,000, बरोबर आहे का? आणि मग असं आता काय घडलं तर साहेब ह्याच्यामध्ये काय तुम्हाला खरोखर ऍक्च्युली फॅक्ट सांगतो, दरेशेल भाई आहेत, मी आहे, ग्राउंडवरची माणसं आहे आम्ही. ह्याच्यामध्ये 1,21,000 हे माझं मताधिक्य आहे आणि त्याला जे 54 अधिक 54 हे 1,08,000 जे मतदान आहे ते मतदान त्याला बीजेपीला एक मत पोल झालं तर दुसरं ट्रान्सफर होत आहे. माझ्या धानोरे गावामध्ये धैर्यशील भैयाला 150 मत आहे विरोधात गेलेली, आणि मी माझं गाव असताना 300 गेले, 150 गेलेली बरोबर आहे, 300 मतं म्हणजे विरोधी उमेदवाराला गेले. धैर्यशील भैयाच्या विरोधामध्ये 150 मतं गेली होती आणि माझ्या विरोधामध्ये माझ्याच गावामध्ये 300 मतं गेली. म्हणजे 150 गेलेली बरोबर आहे, पण 150ला 150 म्हणजे एक कमळाला मत झालं तर दुसरं ट्रान्सफर होत आहे, म्हणजे 1,54,000 झाली साहेब. मग 1,54,000 मतं नाही, 1,08,000 मतं म्हणजे त्याला जर अजून 4,000 मतं पडत होती, 58,000 मतं पडत होती, तरी त्याची एक 16 होत होती आणि माझी एक 21ची एक 13 होती. चौपटीनं वाढतंय हे गणित. काय एक मत आपलं तिकडे गेल्यावर ते दुपटीनं होतंय, पण मत ट्रान्सफर झाल्यावर चौपटीनं होतंय. म्हणजे बरं, इथले जे आमदार सगळे निवडून आले, 25.1% ज्याला मत पडलं तो आमदार झाला, ज्याला 74.99% मतं पडली तो पराभूत झाला. म्हणजे 25 पॉईंट यांना सुद्धा 75.1% मतं पडल्यामुळे रोहितदादा विजयी आहेत. हे बारामती सुद्धा झालंय. आता 54,000 लाख मतं असं होऊ शकत नाही, असं होऊ शकत नाही. आमच्या तालुक्यामध्ये ते झालेलं नाही. तर साहेब सगळं गाव ज्याही मतदारांनी मतदान केलं ते सगळे अफिडेविट करायला तयार आहेत, सगळ्या ग्रामपंचायती आमच्या ठराव तयार करायला तयार आहेत. फक्त.